नमस्कार मैत्रिणींनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये युगने आता कावेरीला एक रात्र त्याच्याबरोबर राहायला सांगितलं आहे. तर नक्की काय झालं आहे चला जाणून घेऊया. आता युग घरी आला आहे, पण हेच घरच्यांना माहिती आहे तो युग आहे व बाकीच्यांना वाटतं की तो यश आहे. आता यश घरी आला हे सर्वांना माहीत झालेलं असतं. तर त्याला भेटण्यासाठी त्यांचे काही पाहुणे घरी येतात आणि ते माईला म्हणतात यश आला हे आम्हाला कळालं आहे, पण तो कुठं आहे? तर माई म्हणते आहे तो येईलच एवढ्यात. तर ते सगळे म्हणतात आम्हाला यशला भेटायचं आहे, त्याच्या ब बरोबर एवढा मोठा अपघात घडला. तर माई म्हणते तुम्ही थोडा वेळ बसा ना, आपण यशला बोलवून घेऊया आणि मग तुम्ही त्यांच्याशी गप्पा मारा. पण यश घरी नसतोच. तर यश आता रात्रीपासून इकडे पोलीस स्टेशनमध्ये असतो. काही कारणास्तव कावेरीने ते त्याला जेलमध्ये टाकलेलं असतं. तर आता का घरी आलेल्या पाहुण्यासाठी कावेरी त्याला जेलमधून सोडायला जाते. तर युग लगेच तिला म्हणतो मी तुला एक अट टाकणार आहे, तुम्हाला रात्रभर या जेलमध्ये ठेवलं, तुझ्यामुळे मला एक रात्र जेलमध्ये काढावी लागली आणि तुला जर मला घरी घेऊन जायचं असेल तर आज मी सांगेल ते तुला ऐकावे लागेल. कावेरी म्हणते मला मी माईंना वचन दिलं आहे की मी तुम्हाला घरी घेऊन येणार आहे, माईंना दिलेल्या वचनासाठी मी काहीही करू शकते. तर युग म्हणतो मग एक रात्र तूही या जेलमध्ये राहायचं, जशी तू मला सजा दिली ना तशी सजा मी तुला देणार आहे. तर लगेच कावेरी म्हणते युग हे असं कसं? तर युग म्हणते हो तरच मी घरी येणार, जर तू एक रात्र जेलमध्ये राहणार असेल तरच मी तुमच्या घरी येईल, नाही तर मी माईंना खरं खरं सांगेल की मी यश नसून योग आहे. तर आता कावेरी त्याच्या होला हो म्हणते, पण आता माईंना जर ही गोष्ट कळाली तर माई घरातून कावेरीला घराबाहेर काढण्यापासून सुद्धा मागे पुढे बघणार नाही. पुढील भागामध्ये काय होणार आहे ते जाणून घेऊया.